दुसरीकडे भंडाऱ्यामध्ये 45 उष्माघात कक्षांची उभारणी करण्यात आलेली आहे. भंडाऱ्याचं तापमान 42 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. काही दिवसामध्ये पारा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. जिल्ह्यामधील तापमान सध्या 42 अंश सेल्सिअसवर पोहोचलेलं आहे. पुढच्या काही दिवसामध्ये पारा 46 ते 48 अंशापर्यंत जाण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने ही शक्यता वर्तवलेली आहे. उष्माघाताचा संभाव्य धोका लक्षात घेता जिल्हा आरोग्य यंत्रणेद्वारे 45 उष्माघात कक्षांची उभारणी करण्यात आली आहे. या कक्षांमध्ये 33 प्राथमिक आरोग्य केंद्र, 7 ग्रामीण रुग्णालय, 2 उपजिल्हा रुग्णालय, 1 जिल्हा रुग्णालय आणि 2 नागरी आरोग्य केंद्राचा समावेश आहे. सध्या या कक्षामध्ये कोणताही रुग्ण दाखल नाहीये. मात्र गतवर्षी 27 रुग्णांना उष्माघाताची लागण झाली होती. यामध्ये 4 जणांचा दुर्दैवी मृत्यूही झाला होता. त्यामुळे यंदा विशेष दक्षता घेण्यात येते.
त्यांचा बॉडी टेम्परेचर वाढलेला असेल, त्यांना झटके आले असतील, त्यांच्या शरीरामधून नाकातोंडातून रक्त वाहत असेल आणि ते गंभीर परिस्थितीमध्ये कोणत्याही सेंटरमध्ये गेले तरी त्यांचा बॉडी टेम्परेचर कमी करून आणि गाईडलाईननुसार जी काही ट्रीटमेंट आहे ती आम्ही ट्रीटमेंट करून त्यांना कोल्ड रूममध्ये ठेवतो. असे टोटल दोन्ही विभाग मिळून आरोग्य विभागामध्ये टोटल 45 कक्ष उभारण्यात आलेले आहे आणि त्या 45 कक्षामध्ये जो आवश्यक मनुष्यबळ आहे तो आवश्यक मनुष्यबळ आणि आवश्यक साधनसामुग्री ही सर्व तिथं ठेवलेली आहे.